खाडीमध्ये कार कोसळलेली आहे. नेमकी काय घटना घडली होती मध्यरात्री?
अ, शुक्रवारच्या रात्री सुमारे एक वाजच्या सुमारास एक महिला त्याच्या ऑडी कारमधून उलवेच्या दिशेने जात होती. अ, उलवेच्या दिशेने जात असताना त्याने कारमध्ये गुगल मॅप लावला होता आणि त्या गुगल मॅपवर अवलंबून राहून त्याची गाडी अ, खाडीपुलावर जाण्याच्या ऐवजी तिथे खाडीपुलाच्या लगत असलेल्या खालच्या रस्त्यावरून ती गाडी त्यांनी घेतली. अ, कदाचित गुगल मॅपने त्यांना चुकीचा मार्ग दाखवला असेल आणि त्यानंतर अ, त्यामुळे ती अ, बेलापूर जेट्टी इथे असलेल्या अ, खाडीपुलामध्ये ती कोसळली गाडीसह. अ, त्यानंतर अ, सागरी सुरक्षाचे पथक जे होते त्या बोटीच्या सहाय्याने आम्ही स्थानिक पोलीस अ, याबाबत वरिष्ठांना माहिती दिली. अ, त्यांच्या मार्गदर्शनाखाली अ, आम्हाला त्यांना वाचवण्यामध्ये यश आलेलं आहे. तर यावरून एक दुसरं एक सांगायचं आहे की प्रवाशांनी वाहन चालवताना केवळ गुगल मॅपवर अवलंबून न राहता थोडं अ, वस्तुस्थिती काय आहे अ, हे पण पाहिलं पाहिजे आणि सुरक्षात्मक काळजी घेतली पाहिजे.
नेमकी ही घटना म्हणजे कशी घडली होती आणि त्या महिला सध्या सुरक्षित आहेत?
हो, सदरची महिला पूर्णपणे सुरक्षित आहेत. अ, गुगलने चुकीचं मॅप दाखवल्यामुळे ती खाडीपुलावरून जाण्याच्या ऐवजी खालून त्यांची गाडी गेल्यामुळे हा अपघात झालेला आहे.